लोकसभेत उद्धव ठाकरेंची साथ मिळाल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोन्ही पक्षांना मोठा फायदा झाला. महाविकास आघाडीने अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या. उद्धव ठाकरेंचा चेहरा हा मुस्लिम समुदायामध्ये सुद्धा लोकप्रिय झाला होता आणि म्हणून मुस्लिम आणि दलित मत देखील ठाकरेंकडे वळाली. पर्यायाने ती महाविकास आघाडीला मिळाली. महाविकास आघाडीच्या विजयाचं श्रेय जितकं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला देण्यात आलं त्यापेक्षा ते श्रेय सर्वाधिक मिळालं ते उद्धव ठाकरे यांना. आणि म्हणूनच महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील महाविकास आघाडीचा चेहरा हा उद्धव ठाकरेंचाच असेल आणि उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील अशा प्रकारचा सूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. परंतु उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीचा चेहरा करण्याला आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाकडनं विरोध होतोय. खरंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्षाला असणारी उद्धव ठाकरेंची गरज संपली आहे का? आणि या विरोधामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडू शकते का? पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिल्यांदा आपण समजून घेऊयात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने केलेली जी कामगिरी होती ती नेमकी लोकसभेत कशी होती. अवघे नऊ खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निवडून आले, पण महाराष्ट्रभरातील शिवसैनिकांनी महाविकास आघाडीतल्या सर्व उमेदवारांचं काम केलं, त्यांचा प्रचार केला आणि शिवसैनिकांच्या कष्टाने उद्धव ठाकरेंच्या जवळ असलेल्या एक गठ्ठा हिंदू मतदारांमुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला अभूतपूर्व असं यश राज्यात लोकसभा निवडणुकीत मिळालं. लोकसभेमध्ये जे यश महाविकास आघाडीला मिळालं त्यामागे सर्वात मोठा आणि महत्त्वाचा चेहरा होता तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारच्या सभा घेतल्या, ज्या प्रकारची वक्तव्य केली, मुस्लिम समुदाय दलित समुदायाला ज्या प्रकारे आकर्षित केलं, तर या सर्व गोष्टींचा आपण विचार केला तर त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी मोठा जनाधार लाभलेला पाहायला मिळाला. कोरोना काळामध्ये सुद्धा ठाकरेंनी केलेलं काम हे मुस्लिम समुदायाला आवडलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि म्हणून मुस्लिम आणि हिंदू अधिक दलित अशा सर्व प्रवर्गातील मतदान हे उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्याला झालं. त्यांच्यासोबत ज्या प्रकारे त्यांचा पक्ष घेण्यात आला, ज्या प्रकारे त्यांचे आमदार खासदार चोरण्यात आले, अशा सगळ्या घटना झाल्यामुळे एक सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरेंच्या प्रती होती. नंतर शरद पवारांच्या प्रती सुद्धा अशाच प्रकारची एक सहानुभूतीची लाट होती, पण ठाकरेंना असलेली सहानुभूती ही पवारांपेक्षा अधिक जास्त होती. ठाकरेंसोबत जे काही घडलं ते चुकीचं घडलं असं एखादा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा खाजगीत मान्य करायचा. अर्थात ती सहानुभूती लोकांपर्यंत पोहोचली होती, मतदारांनी ती ओळखली होती आणि म्हणून लोकसभेत ठाकरेंच्या पाठीशी जनता उभी राहिली. पण आता ज्या प्रकारची वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांकडनं करण्यात येतात आणि ज्या प्रकारचं ते म्हणतायत की विधानसभेला महाविकास आघाडी हा चेहरा असेल, उद्धव ठाकरे हे एकमेव असा चेहरा नसतील, त्यावरून असं दिसतंय की काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आता ठाकरेंच्या चेहऱ्याची तितकी गरज उरलेली नाहीये. अगदी कालच काँग्रेसची ज्यावेळी बैठक झाली, ज्याला के सी वेणुगोपाल, चेनिथल्ला आणि नाना पटोले उपस्थित होते, त्या बैठकीत सुद्धा काँग्रेसनं स्पष्ट जाहीर केलं की यावेळीची विधानसभेची निवडणूक ही उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर नव्हे तर महाविकास आघाडीच्या चेहऱ्यावर आम्ही लढवणार आहोत. अर्थात या गोष्टींचा जर आपण आढावा घेतला तर कळतंय की आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस दोन्ही पक्ष आपल्याकडे लोकसभेच्या ज्या जागा आल्या, त्यांनी ज्या जागा जिंकल्या त्या जागाच्या विश्वासावर त्यांना सरळ सरळ उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद द्यायचं नाहीये आणि त्यांना लगेच तिथे तो चेहरा घोषित करून स्वतःला कमीपणा घ्यायचा नाहीये. आम्ही सगळे समान आहोत, जागा वाटपामध्ये आम्हाला वरचढ कोणी ठरावं नाही, यासाठीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर आपण बघितलं तर एक प्रकारे थोडासा धाकट्या भावाची भूमिका जी आहे ती आता जागा वाटपामध्ये घ्यायला लावू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षामध्ये सर्वाधिक आमदार काँग्रेसचे आहेत. अशा वेळी काँग्रेस सर्वाधिक आमदार असताना ठाकरेंच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवेल का हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरेल. पण या चेहऱ्याच्या गेममध्ये, चेहऱ्याच्या खेळीमध्ये नक्की कुणाचा विजय होतो? उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा चेहरा असतील की महाविकास आघाडी एक चेहरा म्हणून समोर येईल की या आघाडीमध्ये काही बिघाडी होण्याची देखील शक्यता आहे? तुम्हाला नेमकं काय वाटतं? या चेहऱ्याला ठाकरेंचा चेहरा पुढे करून ज्या प्रकारे लोकसभेत यश मिळालं तितकंच यश विधानसभेत मिळू शकतं का? कमेंट करून आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.